माझ्या ओरिजिनल पक्षानं मला उमेदवारी दिलेली आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे Shiv Sena पक्ष. मी नगरसेवक नसताना भागातल्या लोकांनी मदत केलेली आहे. रिक्षाचालक आहे. आज रिक्षाचालक म्हणून मी या निवडणुकीत उतरलेलो आहे. गडगंज नाही, माझ्याजवळ पैसा अडका नाही, पण माझ्याजवळ काम भरपूर आहे. तुमच्यासाठी मी अहोरात्र सेवा करणार. मी राजेंद्र शंकरराव जाधव, प्रभाग क्रमांक सात म्हणून ड याच्यातनं ओपनमध्ये मला माझ्या ओरिजिनल पक्षानं मला उमेदवारी दिलेली आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे Shiv Sena पक्ष. आजपर्यंत मी भागातला विकास केला, भागाची काम केली. मी नगरसेवक नसताना भागातल्या लोकांनी मदत केलेली आहे. भागातलं मदत म्हणजे आर्थिक नव्हं, आर्थिक मदत मी कधीच केलेलं नाही, पण लोकांच्या अहोरात्र अडीअडचणीला मी माझ्या भागात लोकांच्यासाठी मी मदतीला आलेलो आहे. माझी स्वतःची ॲम्ब्युलन्स आहे. माझ्या भागात मी मोफत सेवा ठेवलेली आहे. महाराष्ट्रात मी रिक्षा सौंदर्य स्पर्धेचं नियोजन करतो आहे, मोठ्या प्रमाणात स्पर्धा घेतो आहे. रिक्षाच्या मी एक रिक्षाचालक आहे. आज रिक्षाचालक म्हणून मी या निवडणुकीत उतरलेलो आहे. आमच्या रिक्षाचालकांचं प्रतिनिधित्व कुठं नाही, म्हणून कोल्हापुरातनं मी रिक्षाचालक म्हणून प्रतिनिधी भरलो आहे. माझी मत मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, गडगंज नाही, माझ्याजवळ पैसा अडका नाही, पण माझ्याजवळ काम भरपूर आहे. तुमच्यासाठी मी अहोरात्र सेवा करणार. मला एक मत देऊन मला आपण प्रचंड बहुमताने विजयी करावी माझी इच्छा आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.